धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी दिला पहिला पाठिंबा. बीड जिल्ह्यातून पहिले आमदार प्रकाश सोळंके यांनी दिला धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी पाठिंबाचे पत्र. धनगर समाजाचे माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते आनंद काळे यांच्या शिष्टमंडळाला विद्यमान आमदारांनी दिले पाठिंब्याचे पत्र. जालना येथे गेल्या चार दिवसांपासून धनगर समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी दीपक बोराडे यांचे आमरण उपोषण चालू आहे. या संदर्भात माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी आपल्या पाठिंब्याचे पत्र धनगर समाजाच्या शिष्टमंडळ यांना दिलं आहे. लवकरात लवकर धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे केली आहे.